नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत.
आज आपण 2 किलो मिरचीच्या प्रमाणात कांदा लसूण मसाला कसा बनवायचा हे पाहणार आहोत. हा मसाला तयार झाल्यानंतर बरोबर 3 किलो भरतो आणि खोबरे, कांदा, लसूण, मीठ मिसळलं तर 5.5 ते 6 किलो आरामशीर बनतो. मी इथे कांदा लसूण मसाला मिसळलेला नाही, पण कांदा लसूण मसाला कसा मिसळायचा याची स्पेशल व्हिडिओ आपण बनवलेली आहे. त्यामुळे ज्यांनी कांदा लसूण मसाला मिसळून आणला नसेल त्यांच्यासाठी ही व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे 1 किलो मिरचीच्या प्रमाणात आणि 3 किलो मिरचीच्या प्रमाणात मसाला कसा बनवायचा याच्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्हाला किती किलोचा मसाला बनवायचा आहे त्या प्रमाणात तुम्ही मसाला बनवू शकता. फक्त 2 किलोची रेसिपी नव्हती तर तीसुद्धा आता ही 2 किलोच्या प्रमाणात मी रेसिपी बनवते. त्यामुळे तुम्ही तुमच्या गरजेनुसार ती रेसिपी पाहून अचूक प्रमाणात सुगंधी 2 वर्षे टिकणारा कांदा लसूण मसाला बनवू शकाल याची खात्री मला आहे. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. मिरच्या घेताना मी 4 प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत. मिरच्या 5 ते 6 तास उन्हामध्ये सुकवलेल्या आहे, त्यामुळे त्यातील मॉइश्चर निघून जातो. इथे मी बेडगी मिरची 1 किलो घेतलेली आहे. बेडगी मिरची टाकल्यामुळे रंग छान येतो, चव छान लागते आणि मसाल्याला तिखटपणा येतो. अर्धा किलो पांडी मिरची घेतलेली आहे. पांडी मिरची या प्रकारची असते, मध्यम तिखट आणि लाल बुंद, चपटी असते आणि लवंगी मिरचीपेक्षा थोडी मोठी असते. तसंच अर्धा किलो लवंगी मिरची घेतलेली आहे. हा मध्यम तिखट मसाला बनतो. जर तुम्हाला कमी तिखट बनवायचा असेल तर लवंगी मिरची पाव किलो घ्या आणि बेडगी मिरची ही 1.25 किलो घ्या. काश्मीरी मिरची 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो, यामुळे रंग छान येतो आणि चव छान लागते. या मिरच्या मोठ्या आणि चपट्या, थोड्याशा बुटक्या असतात आणि याची साल ही सुरकुतलेली असते. अर्धा किलो देशी धने. देशी धने अशा प्रकारे पिवळसर रंगाचे असतात. आमच्याकडे मसाल्यासाठी याच प्रकारचे धने वापरतात. जर तुमच्याकडे इंदोरी धने मिळाले तर तेही वापरू शकता. जिरे 100 ग्रॅम, बडीसोप 100 ग्रॅम, दालचिनी 50 ग्रॅम. दालचिनी घेताना अशी जाड आणि डार्क रंगाची घ्यायची, अतिशय सुवासिक असते. सुंठ 50 ग्रॅम, लवंग 50 ग्रॅम. लवंग घेताना पहा अशा प्रकारे टपोरी आणि मोठी घ्यायची. त्यानंतर मेथीदाणे 30 ग्रॅम. मेथीदाण्यामुळे सुद्धा चव अप्रतिम लागते. शहाजिरे किंवा शाही जिरे 50 ग्रॅम. शाही जिरे अशा प्रकारचे असतात. काळी मिरी 30 ग्रॅम. काळी मिरी घेताना एकसारखी आणि टपोरी काळ्याभोर रंगाची घ्यायची.
रामपत्री 30 ग्रॅम.
मसाल्याला सुगंध छान येतो, म्हणजे भाजी शिजत असेल तर वास दूरवर जातो. त्यानंतर चक्रीफूल. चक्रीफूल अशा प्रकारे असतं, हे अवश्य टाका.
काही ठिकाणी याला बादल फूल सुद्धा बोलतात.
30 ग्राम जावित्री किंवा जायपत्री. रामपत्री आणि जावित्री बऱ्यापैकी साम्य असतं, पण रामपत्री ही डार्क कलरची असते आणि जावित्री ही थोडी लाईट कलरची असते, अशी पिवळसर असते. हे दोन्हीही टाका, याच्यामुळे मसाला अतिशय सुगंधित होतो. त्यानंतर नाकेशर आहे, पहा अशा प्रकारचा नाकेशर असतो.
नाकेशर 20 ग्रॅम.
हळदीचे गट्टे किंवा हळकुंड 30 ग्रॅम.
मसाला वेलची 30 ग्रॅम.
अशा प्रकारची मोठी आणि काळ्या कलरची मसाला वेलची असते.
त्रिफळा किंवा तीरफळ किंवा चिरफळ सुद्धा बोलतात, तर हे 30 ग्रॅम घेतलेले आहे.
त्यानंतर खडा हिंग घेतलेला आहे. मसाल्यात खडा हिंग टाकल्यामुळे कांदा लसूण मसाला अप्रतिम चवीचा बनतो. जायफळ चेक करून घ्यायचं, आत किडलेलं नसावं, फ्रेश जायफळ घ्यायचं. कसुरी मेथी 50 ग्रॅम.
अशा प्रकारची पॅक कसुरी मेथी घेतली की त्याला बुरशी वगैरे आलेली नसते, चांगल्या प्रतीची असते.
दगडफूल 30 ग्रॅम. हिरवी वेलची 30 ग्रॅम.
वेलची हिरवीगार आणि टपोरी असावी. तेजपान 50 ग्रॅम.
खसखस 50 ग्रॅम.
खसखसी स्वच्छ करून घेतलेले आहेत, त्याच्यातील खडे वगैरे साफ करून घेतलेले आहेत. मसाल्यांची नावं आणि त्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहेत.
त्याचप्रमाणे 2 किलो मिरचीसाठी कांदा, लसूण, खोबरं, मीठ किती लागेल याचं प्रमाणसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. मिरच्या निवडून 4 ते 5 तास कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे मिरची तुटली पाहिजे एवढी कडकडीत वाळवायची. ओलसरपणा पूर्णपणे काढून टाकायचा, कारण दुकानदार त्यावरती पाणी वगैरे मारतात, त्यामुळे मिरच्या ह्या उन्हामध्ये आवर्जून वाळवून घ्या. आणि अशा प्रकारे हा आवाज येतो मिरचीचा. तर मिरची छान वाळली ना की मसाला छान टिकतो, खराब होत नाही, त्याला जाळी पकडत नाही. तर मिरच्या वाळवून निवडून घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या मी डंकामध्ये भाजून घेणार आहे. तिथे तशी भाजण्याची सोय आहे. आता सुरुवातीला मध्यम गॅसवरती पसरट आणि जाड तळाची कढई ठेवलेली आहे.
आता आपण काही कोरडे पदार्थ आहेत पण ते सेम साईजचे आहेत म्हणून ते एकत्र करणार आहोत. त्यामध्ये बडीसोप, जिरे आणि शहाजिरे आपण एकत्र करून घेतले आणि अगदी अर्धा मिनिटच
म्हणजे हलकासा सुगंध येईपर्यंत भाजायचे आहे, फार वेळ भाजायचे नाहीत. एका ताटामध्ये काढून घेतले
आणि सेम कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलं आणि तेलामध्ये जे भाजणारे मसाले आहेत ते आता आपण भाजून घेऊ. आता या मसाल्यांची साईज सेम आहे आणि त्यांना भाजण्यासाठी समान वेळ लागतो म्हणून आपण एकत्र भाजणार आहोत. सुरुवातीला मेथीदाणे आहेत, मेथीदाणे थोडीशी जास्त वेळ लागतो म्हणून सुरुवातीला आपण मेथीदाणे टाकले आणि एक अर्धा मिनिट व्यवस्थितपणे परतून घेतले.
मेथीदाण्याचा कलर चेंज व्हायला लागल्यानंतर
चक्रीफूल, लवंग, नागकेशर. आता यांना सारखा वेळ लागतो म्हणून हे एकत्र केले आणि मध्यम गॅसवरती अगदी अर्धा मिनिटच परतून घेतले. मसाले फार परतायचे नाहीत किंवा फार वेळ भाजायचे नाहीत, तसंच फार तेलसुद्धा टाकायचे नाही, त्यामुळे मसाल्यांची चव आणि रंग बदलतो. आता जे रामपत्री आणि जावित्री आहे हे हलके असतात, यांना भाजायला कमी वेळ लागतो म्हणून मी हे शेवटी टाकलेलं आहे. आणि त्यानंतर दगडफूल टाकलं आणि हे सर्व मिश्रण अगदी अर्धा मिनिटच परतलं. गॅस हा मध्यम केलेला आहे, मध्यम किंवा स्लो गॅसवरतीच मसाले परतून घ्यायचे, गॅस फास्ट करायचा नाही. आणि मसाले परतताना जाड तळाची आणि पसरट कढई घ्यायची, म्हणजे मसाले आपले करपत नाहीत. थोडा वेळ तेलात मसाले परतले की एका ताटामध्ये काढून घेतले. आणि आता त्याच कढईमध्ये हिरवी वेलची,
त्रिफळा किंवा तीरफळ, मिरे, मसाला वेलची, दालचिनी आणि थोडंसं तेल टाकून परतून घेतलं. गॅस हा स्लो केलेला आहे आणि आता मध्यम गॅस केला आणि आता हे सर्व अर्धा ते पाऊण मिनिटच परतलं. मसाल्यांचा सुगंध यायला लागलेला आहे आणि आता त्यामध्ये निवडून घेतलेली खसखस आहे ती खसखस टाकली. खसखस भाजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे अगदी शेवटी टाकायची आहे आणि स्लो गॅस किंवा गॅस बंद करायचा. कढई गरम आहे त्यामध्येच खसखसही छान भाजली जाते. आता हे सर्व सेम ताटामध्ये काढून घेतलं. कढई पुसून घेतली आणि त्याच कढईमध्ये तेजपान हलकंसं भाजून घेतलं. तेजपान भाजताना अगदी थोडंसं तेल टाकलं. तेल टाकल्यामुळे तेजपानाला सुगंध अधिक येतो, म्हणून अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि मग भाजून घ्यायचं आहे. तेजपान हे पहिल्या ताटामध्येच काढून ठेवलं. कसुरी मेथी कोरडीच भाजून या ताटामध्ये मिक्स केली. सॉरी, त्याची व्हिडिओ निघाली नाही. आता यातील हळद, सुंठ, जायफळ याचे तुकडे करून घेणार आहे, कारण अखंड हळकुंड तळलं जात नाही म्हणून ते फोडून घ्यायचं असतं. त्याचप्रमाणे सुंठ आणि जायफळसुद्धा फोडून घेणार आहे. त्यानंतर सेम कढईमध्ये धने आहेत, धने पण छान पहा एकदम वाळलेले आहेत, म्हणजे धनेसुद्धा मी मिरचीसोबतच वाळवलेले आहेत. अशा प्रकारे त्याचे तुकडे पडतात, म्हणजे त्याचे दोन भाग होतात. धने हलकासा सुगंध येईपर्यंत भाजून घेतले आणि साईडला काढून ठेवले. अर्धा किलो जाडे मीठ भाजून घ्यायचे आहे, कारण त्यामध्ये सुद्धा मॉइश्चर असतं. मीठ अगदी कोरडं होईपर्यंत भाजायचं आहे. मिठामध्ये पाण्याचा अंश असेल तर मसाला कुटताना मसाला व्यवस्थितपणे कुटला जात नाही, म्हणून मीठ हे भाजून घेऊन जायचं असतं किंवा कमीत कमी 2-3 तास उन्हात तरी ठेवायचं. तर अशा प्रकारे मीठसुद्धा खूप पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. आणि मसाला पहा, गरम मसाला मी एका पिशवीमध्ये काढलेला आहे आणि दुसऱ्या ठिकाणी हळदीचे तुकडे करून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे हिंगसुद्धा फोडून घेतलेला आहे, जायफळ फोडून घेतलेला आहे आणि सुंठही फोडून घेतलेले आहे.
आता हे सर्व जिन्नस मिरचीसोबत भाजणार आहे, कारण डंकावरती चुलीवरती ते मिरची भाजून देतात म्हणून मी तिकडे घेऊन जाणार आहे. त्यासाठी ही सर्व तयारी केलेली आहे. एका ठिकाणी मिरच्या, शेंगदाणे तेल घेताना मी 300 ग्राम घेतलेले आणि सर्व घेऊन मी डंकावरती आली. कढईमध्ये चुलीवरती मिरच्या भाजून घेतल्या. मिरच्या भाजताना जसं लागेल असं थोडं थोडं तेल टाकून मिरच्या छानपैकी भाजून घेतल्या. पसरट कढई आहे, चुलीवरती आहे, त्यामुळे मिरच्या अगदी पटकन भाजून झाल्या. आणि शेवटी सुंठ, हळद, हिंग आणि जायफळ याचे तुकडे केलेले होते, ते थोडेशा तेलावरती भाजून घेतले आणि एका भांड्यामध्ये काढून घेतले. अशा प्रकारे आपल्या मिरच्या आणि बाकीचे जिन्नस भाजून झालेले आहेत. सर्व मसाला आणि मिरच्या कुटण्यासाठी डंकावरती टाकल्या. डंकावरती मसाला केल्यामुळे त्यातील ऑइल रिलीज होते आणि मसाला अतिशय चविष्ट होतो. त्यामुळे शक्यतो मसाला हा डंकावरती कुटावा, त्याची चवसुद्धा वेगळी लागते, म्हणजे चव अतिशय भन्नाट लागते. तसंच मसाला भाजी केल्यानंतर त्यामध्ये मिळून येतो, म्हणजे मिसळला जातो, त्याचं बाइंडिंग व्यवस्थित प्रकारे होतं. आता अशा प्रकारे 2 वेळा बाल्यानंतर आपला मसाला रेडी झालेला आहे. मसाला तयार झाल्यानंतर 3 किलोच्या आसपास भरतो. हा मसाला पावडर स्वरूपात आहे. जर तुम्हाला कांदा लसूण मसाला मिसळायचा असेल तर जे लिस्ट दिलेली आहे त्याच्यातलं साहित्यसुद्धा तुम्ही डंकावर घेऊन जाऊ शकता. तयार झाल्यानंतर ते कांदा लसूण खोबरं आणि मीठ मिसळून देतात. तर तुम्हाला त्याप्रमाणे करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता किंवा हा मसाला 2 वर्ष आरामशीर टिकतो आणि तुम्हाला जसा लागेल त्या प्रमाणात तुम्ही कांदा लसूण मसाला मिसळू शकता. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.